नाही पडणार. पंचांच्या व्यतिरिक्त कोणतीही बाईक नसेल, हा आमचा सक्त नियम आहे. गाड्या सुटल्यात बघा, पुढला गट सुटलेला बघा, पुढला गट सुटलेला आहे. सावध राहा पब्लिक, प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे.
या गटामध्ये आपण पाहतोय सर, गाड्या जरी कमी असल्या तरी जसा जसा गट पुढे जातो तसा वेग मात्र वाढलेला दिसतोय. पाहूया रसिक प्रेक्षकांची गर्दी आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने दर्जी रसिक प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत एक मोठी भव्य दिव्य स्पर्धा पाहण्यासाठी.
अरे भैया जी, कुल्फी वाला बाहर निकाल गाड़ी, अपना बाहर निकाल गाड़ी. चला भैया जी.
सर, या माध्यमातून अनेक जणांचा उदरनिर्वाह होत असतो. खऱ्या अर्थानं आपण भैयांना बघतोय, मग मलाई कुल्फी असेल, त्याचबरोबर कोल्ड्रिंक असेल, वडापाव, चणे शेंगदाणे आणि त्याचबरोबर कलिंगड आणि आपला सर्वात मोठा आनंदाने जो गुलाल उडवतो आपली गाडी पहिल्या नंबरला आलेली, त्यानंतर आपण ते गुलाल ज्याला म्हणतो, असे अनेक जण ज्यांचा उदरनिर्वाह होत असतो या स्पर्धेच्या माध्यमातून. नुसती स्पर्धा नाही मित्रांनो, याच्यासाठी आपण बैलांसाठी जी मेहनत घेत असतो त्या मेहनतीसाठी सुद्धा सलाम आहे. मग बैलांना भरडा असेल, अख्खा उडीद असेल, नाचणी असेल, अंडी, तेल, मध, अनेक जणांचे धंदे या बैलगाडी शर्यतीवर होत असतात. अर्थात निश्चितच आयोजकांना धन्यवाद देऊया. अशी मोठी स्पर्धा आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
हॅलो, आजच्या या स्पर्धेमध्ये जर आपण पाहिलं तर तब्बल 275 स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये बैलगाडी, घोडागाडी, दुक्का, सायकल स्वार आणि त्याचबरोबर धावण्याची स्पर्धा असे सर्व स्पर्धकांना मी धन्यवाद देतोय. एक मोठी स्पर्धा या ठिकाणी आपण पाहतोय आणि आज सकाळी सौंदर्य स्पर्धा होती आवास इथे, बरेचसे रसिक प्रेक्षकांनी त्याचा आनंद घेतला.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
पशु मेळावा आणि त्याच्यातून मग काही निवड झालेली आहे ज्याच्यामध्ये बैल असतील, गायी असतील आणि सर बकऱ्या सुद्धा होत्या असं मला समजलं. तर निश्चितच एक चांगलं नियोजन, एक चांगलं आयोजन आवास ग्रामस्थांच्या वतीने घेतलं. पाहूया सर्जराजीची जोडी पुन्हा एकदा पुढे पळताना दिसते. अप्रतिम देखणे बैल आपण पाहतोय स्क्रीनवरती, फार सुंदर देखणे बैल आहेत बघा, दोन्ही सफेद बैल आहेत.
कितवा आहे हा? कितवा? तिसरा.
त्याच्या बाजूला जी आतल्या अंगावरून गाडी आणि बाहेरच्या अंगावरून पळणारी गाडी सुद्धा दोन्ही सफेद बैल आहेत. याच्यामध्ये आपण पाहतोय देशी बैल, घाटी बैल, माणदेशी बैल असे अलग अलग जातीचे बैल हे शर्यतीला वापरले जातात. तर आपण पाहूया LED स्क्रीनवर आपल्याला ही शर्यत पाहायला मिळते.
कोण आहे?
पुन्हा एकदा सर्व बैलगाडी स्पर्धकांना आणि प्रेक्षकांना एक खुशखबर आहे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भव्य अशी बैलगाडी स्पर्धेचं आयोजन नवगाव ग्रामस्थांच्या वतीनं महाशिवरात्रीच्या बरोबर दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता बैलगाड्यांची भव्य अशी स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहे.
कोणचे कोणचे बर्तन? चल थांब रे,
नवगाव ग्रामस्थांच्या वतीनं नवगावच्या बंदरामध्ये याची सुद्धा आपण नोंद घ्यायची आहे.
हॅलो नका. हाय हाय, साईड साईड साईड,
सर्व स्पर्धकांनी आणि सर्व प्रेक्षकांनी याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
भीती वाटतंय आणि भीती वाटतंय.
या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन प्रशांत दळवी उर्फ पप्प्या दळवी या ठिकाणी आले, आपलं स्वागत.
हे साईड रे, साईड, माझीच नको थांबू.
आई जाऊन नको दे.
मी सन्माननीय प्रशांत दळवी सर यांना या ठिकाणी बसण्याची विनंती करतोय. गणेश राणे सर यांना आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
ओय विशाल तो NS fire कुठं आहे?
पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. पप्प्या शेठ दळवी, माजी उपसरपंच, माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत हे
इकडे कॅमेरा लावलाय तो इकडे आणो. हा पुढे गेला का ब्लर होतोय.
राणे सर स्वागत करायचं आपण.
मग
घाणेरडं बंदर आहे एकदम.
मला काय दिसतंय? मला काय नाही दिसत. हा जा ढकल तिकडं.
सन्मान देवदासजी म्हात्रे यांना विनंती करतो, प्रशांत दळवी साहेब यांचं आपण स्वागत करायचं आहे. धन्यवाद दळवी साहेब, धन्यवाद म्हात्रे साहेब, धन्यवाद.
ते फिरल्या फिरल्या
पाण्या चालला,
अर्थातच या स्पर्धेच्या माध्यमातून आपण
काय?
पाण्या चालला.
पाहतोय सन्मान्य दलवी सर यांना मांगल्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांना सन्मानित केलेलं आहे. धन्यवाद. आपल्याला विनंती असेल आपण स्थानबद्ध व्हायचं आहे.
चल
सर्व रसिक प्रेक्षक आणि बैलगाडी, घोडागाडी, सायकल स्पर्धकांना एक खुशखबर, खुशखबर, खुशखबर. या ठिकाणी शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी ठीक 4 वाजता बैलगाडी शर्यतीचे आयोजक
खाली खाली राहू दे, त्यांनी भरलेला असेल, काय नको करू. पण ते बंद पडले ना, ते उठत ना लगेच.
चिखली काशी श्री राधाकृष्ण ग्रामस्थ मंडळ चिखली यांच्या वतीने 23 फेब्रुवारी 2024 रोजी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
चल, गाड्या येतो, खाडीत लांब घे.
तरी इच्छुक बैलगाडी मालकांनी आणि घोडागाडी एका घोडागाडी
बरोबर, खालूनच घे, खालूनच घे.
फक्त घोडागाडी एकाच असेल फक्त आणि बैलगाडी तरी आपण सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.
चल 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 चल
तत्पूर्वी आपण स्क्रीनवर पाहतोय गंगाई जानू शिंदे उसर ही गाडी पुढे पळताना दिसते.
चल.
पाहूया, अटीतटीची लढत आहे, चुरशीची लढत आहे आणि अर्थातच त्याच्या बाजूने आपण एक देखणी जोडी सुद्धा पाहतोय. दोन्ही खिल्लारी बैल आहेत, जातीवंत बैल आहेत.
ओके
आपले पंच सुद्धा झेंडा घेऊन दिसत आहेत, परंतु दोन गाड्यांमधली ही चुरस पाहूया अंतिम टप्प्यामध्ये काय घडणार, कोण विजेता ठरणार.
ओके, पुढे घे, पुढे घे.
परंतु या शर्यतीमध्ये आपण जर पाहिलं तर उसर गावातील गाडी गंगाई जानू शिंदे ही गाडी पुढे पळताना मला दिसते. पाहूया बैलगाडीचा थरार आपल्या डोळ्यामध्ये साठवताना रसिक प्रेक्षक अप्रतिम शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. फार सुंदर. पाहूया या गाडीला टाकण्यात यश आलंय सफेद जोडीला.
चल पुढे घे, ए पुढे घे. त्यांना सांग रे, अडकवतील तुला ते.
नक्कीच प्रेक्षकांना विनंती असेल, पहिला पट्टा मोकळा ठेवायचा आहे. मोटरसायकल येतात, बैलगाड्या येतात, कॅमेरामॅन येतोय, शूटिंग चालू आहे. आपल्याला विनंती असेल, पहा देखणी जोडी आहे, अप्रतिम जोडी एक नंबर साठी पळतोय. तांबड्या जोडीला थोडीशी मागे टाकलेली आहे. चांगला प्रयत्न चाललेला आहे दोघांमधले, चांगली चुरस आपण या ठिकाणी पाहतोय.
गाड्या अंतिम रेषेकडे आहेत, गाड्या अंतिम रेषेकडे येत आहेत. कृपया रसिक प्रेक्षकांनी पट्टा मोकळा ठेवायचा आहे. बघा गाड्या आल्या बघा, पळा,
ए चल पुढे रे.
गाड्या आल्या बघा.
गाड्यांमधली चुरस वाढलेली आहे. पाहूया शर्यत अटीतटीमध्ये चाललेली आहे.
अतिशय
प्रेक्षकांना विनंती असेल रस्ता मोकळा करा. कॅमेरामॅन शूटिंग घेतोय, त्याला सुद्धा धन्यवाद देतो.
पळा पळा, गाड्या आल्या बघा, गाड्या आल्या बघा.
पाहूया अंतिम टप्प्यामध्ये काय घडणार. वा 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 वा, गंगाई जानू शिंदे, वा वा वा. आणखी एक जोडी आलेली आहे मध्ये, पाहूया 1, 2 आणि 3 नंबर साठी चुरस.
अतिशय अतिशय
लाजवाब बैलगाडी शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय.
वरती गेली, वरती गेली, वरती गेली,
आवरा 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 आवरा, गाड्यावरती आले आहेत, आवरा.
वरती गेली बघा.
3 गाड्यांमधली अप्रतिम चुरस आपण पाहिली. एक रायडर स्वतः उतरून धावत होता. फार सुंदर.